रेखाच्या लग्नाला नुकतेच 2 वर्ष झाली होती. पण या 2 वर्षांत तिने भावनिकरित्या आणि मानसिकरित्या खूप काही सहन केलं होतं. कधीकधी ती हतबल होऊन गुपचूप रडत बसत असायची. रेखाचं माहेर साधारण होतं. बाप शेतमजूर तर आई शेतामध्ये काम करत घर चालवायची. लग्नामध्ये त्यांना फार काही द्यायला जमलं नव्हतं, पण त्यांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं होतं. त्यामुळे रेखाला एका चांगल्या कंपनीत नोकरी देखील लागली होती. लग्नापूर्वी ती नोकरी करत होती. लग्न झाल्यानंतर मात्र तिचं आयुष्य बदललं. देशमुखांचं कुटुंब मोठं. सासू उर्मिलाबाई घरातल्या सर्वांवर हुकूम चालवायच्या. त्यांची एक लाडकी मुलगी मानसी. मानसी दिसायला सुंदर होती, पण खूपच अहंकारी होती. घरामध्ये तिच्या बोलण्याला जास्त महत्त्व दिले जायचे. रेखा शांत स्वभावाची होती. तिला बोलण्यापेक्षा काम करणं जास्त जमत होतं. पण सासरी मात्र तिला स्वतःचं मत मांडण्याचा देखील अधिकार नव्हता. ती सर्व काही आपल्या सासूला विचारून करत असे, पण सासूला मात्र त्याची कदरच नसायची. ती नेहमी रेखाला टोमणे मारत असे, घालून पाडून बोलत असे. त्यामुळे रेखाला मनातून खूप वाईट वाटत असायचं. तिला खूप वेदना व्हायच्या. नुकतेच मानसीचं लग्न झालं होतं. मानसी माहेरी येताच घरातलं वातावरण बदलून जायचं. प्रत्येकजण तिच्या भोवती पिंगा घालत बसायचं, तिची काळजी घ्यायचं, तिचे सगळे हट्ट पुरवायचे. तिच्या मतांना महत्त्व दिलं जायचं. पण रेखाच्या भावनांना मात्र काहीच किंमत नसायची. लग्न झाल्यानंतर काही महिन्यांनी रेखाने आपली नोकरी सुरू केली. ती मनातून खूप आनंदून गेली होती. आपल्याला आता मेहनतीचं फळ मिळेल, घरालाही हातभार लागेल, स्वतःसाठी काहीतरी वाचवता येईल या विचाराने ती खूप खुश होती. महिना झाला आणि रेखाचा पगार मिळाला. रेखाने पगार घरी आणला तेव्हा मानसीचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. तिचा आतूनच जळफळाट होत होता. ती आईला म्हणाली, हे बघ आई, वहिनी नोकरी करते ते ठीक आहे, पण तिच्या पगारावरती तुमचा अधिकार आहे. तिने ते पैसे तुम्हाला दिले पाहिजे. रेखाने जेव्हा हे ऐकलं तेव्हा तिला खूप वाईट वाटलं. तरीही ती धीराने म्हणाली, मानसी, मी पगार तर देणारच आहे, पण माझाही त्याच्यावर हक्क आहे. पगार किती द्यायचा, किती ठेवायचा तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे. सध्या तरी माझ्या आईवडिलांना दवाखान्यासाठी पैशाची गरज आहे, तेव्हा मला त्यांना देण्यासाठी पैसे हवे आहेत. मानसी लगेच चिडली. ती म्हणाली, म्हणजे तू तुझ्या माहेरी पैसे देण्यासाठी नोकरी करत आहेस का? तुझं लग्न झालं आहे. आता तुझं सासर हेच तुझं कर्तव्य आहे. माहेर विसरून जा आणि माहेरी पैसे पाठवण्याची काही गरज नाही. त्या पैशावर संपूर्णपणे सासरच्यांचाच अधिकार आहे. तिचं हे उद्धट बोलणं ऐकून रेखा निरुत्तर झाली. तिला खूप वाईट वाटले, पण तिने ठरवलं, मी सगळा पगार देणार नाही. तेव्हा मानसीने चक्क तिच्या आईवडिलांना फोन केला, तुमची मुलगी तुम्ही परत घेऊन जा.
ती सासरच्यांचा अपमान करत आहे. तिला सासरच्या लोकांची किंमत नाही. इथं राहायचं असेल तर आमच्या नियमांप्रमाणे राहावं लागेल. हे ऐकून रेखाचे आई-वडील खूप घाबरले. त्यांनी रेखाला समजावले, बाळा, आधीच लग्नासाठी कर्जबाजारी झालो आहोत. घरामध्ये आर्थिक परिस्थिती खूपच बिकट झाली आहे. तुझा पगार हा काही जास्त नाही. जेमतेम 8,000 रुपये घरासाठी देऊन टाक. संसार वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. पैसा काय आज असतो उद्या नसतो. त्यांच्या मनाविरुद्ध काही करू नकोस. आई-वडिलांची हतबलता पाहून रेखाने रडत रडत आपला पूर्ण पगार दिला. पण ती मनातून खूप दुःखी झाली होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नोकरी करून घरी परत आल्यावर सगळं घरकाम आणि तरीही स्वतःच्या पैशावर हक्क नाही. शिवाय सासू नणंदेचे टोमणे. रेखाने काही महिने सहन केलं. पण एक दिवस तिला वाटलं, मी ही नोकरी का करत आहे? आणि जेवढं कमावते तेवढं सगळं देऊन टाकावं लागतं आणि घरात नोकरासारखं राब राब राबावं लागतं आणि वरती परत सासू नणंदेचं टोमणं खाऊन घ्यायचं. त्यापेक्षा नोकरी सोडलेली बरी. घरीच राहणं उत्तम. रेखाने असा विचार केला आणि नोकरी सोडली. यावरूनही घरात गोंधळ झाला. मानसी ओरडली, वहिनी, तू नोकरी का सोडली? आता घरातले 8,000 रुपये कमी झाले ना? खर्च कसा भागणार? तुला कळत कसं नाही? पण यावेळी रेखा शांत राहिली. तिने एकही उत्तर दिलं नाही. उलट ती मनातच म्हणाली, शांत राहणं हाच माझा प्रतिकार आहे. तिने काहीच उत्तर दिलं नाही. हळूहळू सगळे गप्प बसले. काळ पुढे सरकत गेला. सासरी बिनसल्यामुळे ती माहेरी येऊन बसली होती. घरामध्ये तिच्या बोलण्यालाच महत्त्व होतं. सासूबाई दिवसरात्र तिच्या बाजूने बोलू लागली. माझ्या मुलीचं आयुष्य खराब होत आहे, तिला त्रास होत आहे, हेच बोलत असायची. रेखाने मात्र आता मन खंबीर केलं होतं. ती जमेल तेवढं घरकाम करून आनंदात राहत होती. कुणाचंही बोलणं मनाला लावून घेण्याचं तिने सोडलं होतं. कुणी टोमणा मारला तरी ती ते मनाला लावून घेत नसे. आता तिला काही फरक पडत नव्हता. एका संध्याकाळी सगळे सासूबाईंच्या खोलीत बसले होते. रेखा चहा घेऊन आत आली तेव्हा तिला बोलणं ऐकू आलं. सासूबाई रागाने म्हणत होती, असे का वागत आहेत ती लोकं? माझ्या मुलीचा पगार हा तिलाच ठेवता येणार नाही? ती दिवसभर कष्ट करते, झगडते आणि ते लोक म्हणतात पगार द्यावाच लागेल. हे तर खूपच चुकीचं आहे. सासूबाई रागाने फणफणत होत्या. सासूबाई रागाने म्हणत होत्या, मानसी म्हणाली, मी एवढी मेहनतीने नोकरी करते, कष्ट करते. पगार थोडा असला म्हणून काय झालं? त्या पगारावरती माझाच पूर्णपणे हक्क आहे. तो मी दुसऱ्याला कुणाला कशी देऊ शकते? ती लोकं भिकारीसारखे वागत आहेत. मी त्यांना माझा पगार देणार नाही. हे ऐकून रेखाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ती काही बोलली नाही. पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. आज स्वतःवरती परिस्थिती ओढवली तर अक्कल ठिकाणावर आली आणि सगळे नियम धाब्यावर बसले. रेखाने चहाचा कप ठेवला आणि ती मागे वळली. पण तिचं पाऊल निघत नव्हतं. तिने थांबून मानसीकडे पाहिलं आणि शांत आवाजात म्हणाली, मानसी, ज्याचं घर काचेचं असतं त्यांनी दुसऱ्यांच्या घरावर दगड फेकू नयेत. आठवतं का तुला, माझ्या पहिल्या पगाराबद्दल तू काय म्हणाली होतीस? वहिनीचा पगार म्हणजे सासरच्यांचाच हक्क. मग आज तुझा पगार तुझा कसा झाला? मानसी निरुत्तर झाली. सासूबाईचा चेहरा लालबुंद झाला. घरभर एक शांतता पसरली. रेखा पुढे म्हणाली, मी जेव्हा नोकरी करत होते तेव्हा मीही परिश्रम करत होते, घाम गाळत होते. तेव्हा कुठे माझा पगार मला मिळत होता आणि त्याच्यावर माझाच अधिकार नव्हता. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर अन्याय केला. मला परकीसारखी वागणूक दिली आणि आज तुम्ही तो अनुभव स्वतः घेत आहात. फरक एवढाच आहे की तो मी निमूटपणे सहन केला, पण आता मी सहन करणार नाही. इतकं बोलून रेखा तिथून निघून गेली. घरात गोंधळ सुरू झाला. सासूबाईंना हा स्वतःचा अपमान वाटला. त्यांनी रेखाला मानसीची माफी मागायला सांगितले. पण रेखा ठामपणे म्हणाली, मी जे खरं आहे तेच बोलले आहे. त्यामुळे मी माफी मागणार नाही. कुणी किती रागवलं तरी मला काही फरक पडत नाही. हे ऐकून सासूबाई गप्प झाल्या. मानसीचं डोकं खाली झुकलं. रेखाने त्या दिवशी घरातल्या माणसांना एक चांगला धडा शिकवला. सून असो वा मुलगी, तिचा पगार हा तिच्या मेहनतीचा आहे. तिच्या श्रमाचा सन्मान करायला हवा. नातेसंबंध जपायचे असतील तर समानतेने जपा. तर मित्रमैत्रिणींनो, रेखाने जे केले ते योग्य केले का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.